Thank am going to काय निकालाय सगळ्या लोकांना माहिती आहे सर्व जनतेला माहिती आहे की या धाराशिव जिल्हा हा शिवसेनेचा बालक जिल्हा आहे आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचे लोकप्रिय खासदार ओमकाता राजे निंबाळकर सलग दुसऱ्या टर्म मध्ये या ठिकाणी खासदार होणार आहेत हा जिल्हा बाळासाहेबांना मानणारा जिल्हा आहे उद्योजीवर प्रेम करणारा हा जिल्हा आहे महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांचा मागील पाच वर्षामध्ये जो जनसंपर्क होता जे विकासाचे कामं होतं या कामाच्या जोरावर जनतेने ही निवडणूक हातात घेतली होती आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी पदाधिकाऱ्यांनी जीवाचं रान करून या ठिकाणी ओमदादाला विजयी करणार हे आम्हाला शंभर टक्के खात्री होती त्यामुळे आम्ही या ठिकाणी विजयता राहणार प्रतिस्पर्धी उमेदवाराकडून देखील विजय त्यांचा विजय होणार असं बोललं जाते मी सांगतो तुम्हाला की उद्या मतमोजणी आहे मतमोजणीला त्यांचे प्रतिनिधी ती तीन ती राऊंड पर्यंत थांबले तर ते त्यांना मी बक्षीस जाहीर करतो कारण आम्हाला खात्री आहे की ते तिसऱ्या राऊंडच्या पुढे त्या काउंटिंगच्या रूममध्ये थांबणार देखील नाही